वाजलेत सकाळचे सव्वा सात आणि निवडणुकीची रणधुमाळी आमची जवळपास सुरू झालेली आहे. कुटुंबातील पत्नी किंवा मी हे दोघे उमेदवार असल्याने निवडणुकीच्या तयारीमुळे फारसे व्हिडिओ एडिट करता येणार नाही, तरीही आपल्या सगळ्यांसाठी महत्त्वाची माहिती देणे किंवा मतदारांना आणि उमेदवारांना दोघांनाही उपयुक्त अशी माहिती देणे हे माझं कर्तव्य समजून मी आजचा हा व्हिडिओ करत आहे. आणि हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा आहे की परवापासून म्हणजे अकरा तारखेपासून दहा तारखेपासून सॉरी दहा तारखेपासून ते सतरा तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. आणि ही प्रक्रिया सुरू होत असताना उमेदवारी अर्ज भरल्यानंतर छाननीचा दिवस असतो, बऱ्यापैकी तो सगळ्यांसाठी टेन्शनचा दिवस असतो. त्याच्यामुळे छाननीमध्ये नेमकं शासनाचा काय नियम आहे तो आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत आणि फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यायची, उमेदवारांसाठी कोणती काळजी घ्यायची, शासनाने दिलेल्या गाईडलाईन्स काय या आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण हा व्हिडिओ शेअर व लाईक सगळ्यांना करावा, फक्त उमेदवारच नाही मतदारांनाही या गोष्टी माहिती असणे गरजेचे आहे. आणि आपल्या हक्काचे Ketan Khore Patil हे यूट्यूब चॅनल आपण सगळ्यांनी Subscribe करावे इतकी या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. मी सांगितल्याप्रमाणे मी कोणतेही व्हिडिओ एडिट करणार नाहीये, ज्या पद्धतीने मला माहिती मिळतीये ती माहिती जी आहे ती आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणार आहे. मला अपेक्षा आहे निवडणुकीपर्यंत आपण सगळे मला या विषयात सहकार्य कराल आणि व्हिडिओची सुरुवात करतो. आजचा जो विषय आहे तो छाननीचा आहे. उमेदवारांचा अर्ज बाद होण्यासाठी Chhanani हा विषय जो असतो तो असतो, त्यामुळे तो बाद होऊ नये आणि आपण निवडणुकीच्या रिंगणात राहावे किंवा आपला जवळचा रिंगणात राहावा म्हणून ही जी माहिती आहे छाननीच्या तपशिलाची मी आपल्याला देणार आहे. एक नंबरला आहे नामनिर्देशन पत्रावरील उमेदवाराचे म्हणजे अर्जदाराचे वय एकवीसच्या वर आहे का, ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. उमेदवाराचं वय एकवीसच्या पुढे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अर्जदार व्यक्तीचा मतदार यादीतील व नामनिर्देशन पत्रावर टाकलेला प्रभाग क्रमांक व अनुक्रमांक हा बरोबर पाहिजे. त्यानंतर सूचकाचा, जो तुमच्याबरोबर सूचक राहणार आहे, पहिल्या व्हिडिओत अनेक लोक म्हटले की सूचक सूचक सूचक, सूचकाचा विषय सांगतो, तर सूचकाचा प्रभाग आणि अनुक्रम क्रमांक बरोबर टाकलेला पाहिजे. म्हणजे तुम्ही ज्या प्रभागात निवडणूक लढणार आहात ना तो त्याच प्रभागातला पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं. त्या मतदार यादीत त्याचं नाव पाहिजे. त्यानंतर उमेदवार ज्या प्रभागातून निवडणूक लढवत आहे त्याच प्रभागातील सूचक सूचक आहे का, हे हे शंभर टक्के अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर उमेदवाराचे सूचक व इतर कोणत्याही उमेदवार म्हणून सूचक म्हणून आहेत का, ओके, तो दुसऱ्या उमेदवाराचा सूचक नाही पाहिजे, हेही आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. अपक्ष उमेदवारासाठी पाच सूचक पाहिजे आणि लक्षात ठेवा हे पाचही फक्त तुमचे सूचक पाहिजे, दुसऱ्या उमेदवाराचे सूचक नसावे. तसं आपल्या सूचकांना आपण सांगितलं पाहिजे. राजकीय पक्षातर्फे उमेदवारी अर्ज भरलेला जो असतो त्याचा एकच सूचक असतो, तोही इतर उमेदवाराला सूचक म्हणून चालत नाही.
त्यानंतर राजकीय पक्षातर्फे उमेदवारी मिळालेली नाही परंतु नामनिर्देशन पत्रावर एका सूचकाची स्वाक्षरी आहे अशा अशी बाब आहे का, असा उमेदवारी अर्ज हा बाद होतो. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. म्हणजे तुम्हाला पक्षाचा एबी फॉर्म मिळालेला नसेल आणि तुम्ही उमेदवारी अर्जामध्ये एकच सूचक टाकलेला असेल तर तो उमेदवारी अर्ज ग्राह्य होत नाही, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. आत्ताही तोच असावा अशी माझी अपेक्षा आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र योग्यरित्या भरून त्यावर आवश्यक त्या ठिकाणी स्वाक्षरी केलेली आहे का, तुमच्या सह्या म्हणजे उमेदवाराच्या सह्या प्रत्येक ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र ज्या जागेवर भरले आहे, नामनिर्देशन पत्र म्हणजे फॉर्म भरले आहे ती जागा संबंधित प्रभागात आहेत का, म्हणजे समजा तुम्ही एस सीच्या नावाखाली भरलेला आहे आणि ती जागा ओबीसी आहे किंवा सर्वसाधारण आहे असं ते होता कामा नये. तसं शक्यतो कोणी या विषयात चुकत नाही. अर्जदार व्यक्तीने अनामत रक्कम नियमानुसार भरलेली आहे का, असल्यास पावती क्रमांक, दिनांक आणि त्याची जी रक्कम आहे ती अनामत रकमेची तीही या ठिकाणी गरजेची आहे. त्यानंतर राजकीय गुन्हेगारी व संपत्ती संदर्भात प्रतिज्ञापत्र, दोन अपत्य संदर्भात प्रतिज्ञापत्र, त्यानंतर म्हणजे दोन अपत्य जे आहे ती बारा नऊ दोन हजार एक नंतर मुलांची जी आहे ती दोन अपत्य पाहिजे, तो जो आहे त्याचं प्रतिज्ञापत्र किंवा ते रकाने व्यवस्थित भरलेले आहे का. त्यानंतर प्रतिज्ञापत्र योग्यरित्या सक्षम अधिकारी यांच्या समोर नोंदवले आहेत का. त्यानंतर आरक्षित जागेवर निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांनी सक्षम प्राधिकरण प्राधिकृत अधिकाऱ्याने दिलेल्या जात दाखल्याची सत्यप्रत नामनिर्देशन पत्रासोबत जोडलेली आहे का. म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट जे आहे त्याच्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर त्याची जी पोच पावती आहे आणि असेल तर ती सत्यप्रत जी आहे ती आपल्याला याच्यासोबत जी आहे ती जोडायची आहे. त्यानंतर उमेदवाराचे ना देय प्रमाणपत्र जोडले आहे का, ना हरकत, जे नगरपालिकेच्या एन ओ सी असतात त्या आपल्याला सगळ्यांना गरजेचे आहे. त्यानंतर सूचकाच्या एन ओ सी याही आपल्याला जोडणं गरजेचं आहे. त्यासोबतच महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायत व औद्योगिक नगरी अधिनियम एकोणीसशे पासष्ट मधील कलम पंधरा सोळा मधील अटी व शर्तीनुसार उमेदवार पात्र आहेत का. त्यानंतर नोंदणीकृत राजकीय पक्षाचे ए बी फॉर्म जे आहे ते जोडलेले आहेत का, अपक्ष असेल तर ते नाव लिहावं. या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या छाननीसाठी अत्यंत गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला नामनिर्देशन पत्राबाबत उमेदवारांच्या ज्या सूचना आहेत त्यांच्यासाठीच्या सूचना याही आपल्याला शंभर टक्के समजून घ्यायच्या आहे. याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी जी आहे ती की राजकीय पक्षाकरता असेल तर एकच सूचक पाहिजे, तो दुसऱ्याचा कोणाचा सूचक नको, आणि अपक्ष असेल तर पाच सूचक पाहिजे आणि सूचक हा त्याच प्रभागातला असावा. म्हणजे हा जो नियम आहे हा त्यांनी एक नंबरलाच दिलेला आहे. त्यानंतर त्यांची जी उमेदवारांनी जी माहिती भरायची आहे ती ती माहिती आहे ती पहिल्या अर्जामध्ये आपल्याला सादर शंभर टक्के करायची आहे. त्यानंतर दहा ते सतरा तारखेपर्यंत सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत ही जी फॉर्म भरायची मुदत आहे.
ही आपल्याला सगळ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. उमेदवारांनी ओळखपत्रासाठी स्वतःचे तसेच निवडणूक प्रतिनिधी, मतदान प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधी यांचे पासपोर्ट आकाराचे फोटो नामनिर्देशन पत्रासोबत जमा करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला निवडणूक प्रतिनिधींसाठी ते फोटोग्राफ जे आहे पासपोर्ट साईजचे ते देणं गरजेचं आहे. त्यानंतर शपथपत्राच्या प्रत्येक ठिकाणी आपल्या स्वाक्षरा पाहिजे. अनामत रकमा ज्या आहेत त्या मी पहिल्या व्हिडिओत सांगितलेल्या आहेत. राखीवसाठी एक हजार आणि सर्वसाधारणसाठी दोन हजार ज्या आहेत त्या गरजेच्या आहे. नवं बँक खातं गरजेचं आहे. मालमत्ता व दायित्व घोषणापत्र जे आहे ते गरजेचं आहे. अपत्यांचं आपण सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपण समजून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला निवडणूक प्रतिनिधी नेमणूक पत्र जो आहे नमुना आठ, त्यानंतर मतदान प्रतिनिधी नेमणूक पत्र नऊ अ आणि मतमोजणी निवडणूक जो प्रतिनिधी आहे त्याचं नऊ दोन हे जे आहे हे आपल्याला या ठिकाणी शंभर टक्के जोडायचे आहे. त्याचे जे फॉर्मॅट्स आहेत ते फॉर्मॅट्सही या ठिकाणी दिलेले आहेत. ते फॉर्मॅट्स तुम्हाला तुमची नगरपंचायत नगरपालिका जी आहे ती शंभर टक्के देणार आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर व लाईक करावा. आणि पुन्हा एकदा सांगतो की निवडणूक काळामध्ये थोडंसं मला सहकार्य करा. पुढचे वीस पंचवीस दिवसामध्ये माझा रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न आहे, परंतु परंतु ते व्हिडिओ एडिट होतील नाही होतील, नॅचरल व्हिडिओ जसे होतील तसे मी टाकण्याचा प्रयत्न करेल. माझा फक्त प्रयत्न आपल्या सगळ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि उमेदवारांना शुभेच्छा.